नमस्कार, आणि मी सुजाता.
नमस्कार, मी स्मिता
SS Cookingz चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
आणि आज आपण बघणार आहोत पनीर टिक्का ही रेसिपी.
सगळ्या
त्याच्यासाठी पनीरचे पीसेस घेतलेले आहेत. आपण पावशेर पनीर घेतले ना, आणि त्याचे हे बघू शकता तुम्ही, असे छान असे आपण चौकोनी असे तुकडे करून घेतले.
पावशेर घेतले, ते पावशेर घेतलेले स्क्वेअरमध्ये हो केले, हो
कारण का तर ते आपल्याला नंतर स्क्वेअरमध्ये आपण ते ओवून रोस्ट करून मग त्याच्यामध्ये घालणार आहे, त्यामुळे करतानाच थोडेसे या जाडीचे असे केलेले आहेत.
जाडसर केलेत आपण.
आता त्याचं पहिल्यांदा मॅरिनेशन करून घेऊया. थोडं स्टेप बाय स्टेप आपण जाऊया. ह्या नॉनस्टिक पॅनमध्येच घेऊया.
नॉनस्टिकमध्ये पॅनमध्ये घेऊन म्हणजे ते लागत नाहीयेत खाली.
हां,
मग पाव कप दही आहे.
पाव कप,
दहीमधलं आपण पाणी थोडं थोडंसं काढून घेतलंय, चाळणीमध्ये घालून ठेवलेलं होतं.
पाव चमचा आपण मिरपूड घालतो त्याच्यावर. मिरपूड घातली. 1 चमचा तेल,
टीस्पून आपल्याला. हां, हे सगळं आपण मॅरिनेशनसाठी घेतोय.
1 चमचा तेल, 1 चमचा लसूणची पेस्ट, 1 चिमूटभर लाल रंग.
तेल, लसूण पेस्ट,
आणि आता सगळं पुढचं जे घालेन ते सगळं पाव पाव चमचा.
ते पाव पाव. हां,
तर पाव चमचा लाल तिखट, पाव चमचा जिरे पावडर, पाव चमचा
हे रंग आणि तिखट, पंजाबी मसाला,
पंजाबी मसाला,
पाव चमचा गरम मसाला, पाव चमचा,
पाव चमचा गरम मसाला आणि पाव चमचा आल्याची पेस्ट, पाव चमचा मीठ.
पाव चमचा. हे सगळं आता आपण मिक्स करून घेऊया.
म्हणजे रंगाने जर लाल तिखटाचा रंग जर छान लाल असेल तर मग कलर घालायची काही गरज नाही आहे.
हो,
पण मुलांना किंवा असं जास्त करून मुलांना ते हॉटेलशी ते मॅच करतात, तर त्यामुळे आपण इथे थोडासा हा रंग वापरलाय, फूड कलर आहे.
पण जे फूड कलर, हां, आणि तो फूड कलर आहे त्यामुळे त्याच्यामध्ये आता आपण पनीरचे पीसेस, हे पावशेरच आहे पनीर आणि त्याचे एक 16-17 पीस झालेत आपले.
म्हणजे ही डिश साधारण एका फॅमिलीला पुरते, 4 जणांच्या एका फॅमिलीला पुरते.
हां, पुरते हो, 4 लोकांना अगदी आरामात. हो
आणि याच्यामध्येच आपण चौकोनी आपले कांद्याचे जे काही असे ह्या पद्धतीचे पीसेस आहेत ते पण आपण मॅरिनेशनमध्येच घालूया. त्याच्यानंतर सिमला मिरचीचे पण असे चौकोनी पीसेस करून घेतले, ते पण आपण सगळे ह्याच्यामध्ये घालूया मॅरिनेशनमध्ये.
हो, ते पण. आणि हे आता छान आपण सगळं लावून एक अर्धा तास याला मुरायला मॅरिनेशन करायसाठी ठेवूया. म्हणजे पनीरचे पीसेस असे छान मुरून मुरतात आणि टेस्ट पण छान लागते मग.
मुरतात त्याच्यामध्ये.
तर हे आता आपण सगळं
त्यामुळे आपली पहिली स्टेप आपण केली आहे, पनीरचं मॅरिनेशन करून ठेवलंय.
केले.
आपण ठेवून टाकू बाजूला आणि आपण त्याच्यासाठी लागणारी ग्रेव्ही आहे ते आता आपण ग्रेव्ही करूया.
आता आपण पनीरचं मॅरिनेशन कसं करायचं ते बघितलं आणि मॅरिनेट करून ठेवलं. आता दुसरी की आपण ह्याची ग्रेव्ही तयार करणार आहे, तर त्याच्यासाठी आपल्याला पाव कप काजू आणि पाव कप मगजबी हे अर्धा तास भिजत घालायचे, म्हणून हे आधी सांगितलं, ही आधीची तयारी आहे. आणि आता पुढं पॅनमध्ये आपण गरम करत ठेवला पॅन, तर त्यामध्ये थोडंसं तेल घालूया आपण एखादा टेबलस्पून, आणि त्यामध्ये 1 कप,
हो, 1 कप आहे कांदा उभा कापलेला, कसाही कापला तरी चालेल. आता त्याची आपल्याला पेस्टच करायचे, त्यामुळे सोपं काम केले, उभा उभा कापलाय.
आणि असा खमंग भाजायचा का पांढरट दिसेल असा, ट्रान्सपरंट होईल असा,
नाही, खमंग नाही आहे, फक्त हां थोडासा ट्रान्सपरंट होईल एवढाच भाजायचा. त्याचा कलर नाही बदलून द्यायचा आपल्याला.
नाहीतर मग ग्रेव्ही पणचा कलर पण काळपट असा येतो ना.
हां, काळपट येतो आणि आपण ग्रेव्हीमध्ये परत भाजतो ना तो छान. कायचा
आता या स्टेजलाच आपण त्याच्यामध्ये टोमॅटो पण घालूया लगेच,
हो, टोमॅटो घालूया. ह्याचा अगदी कलर नाही बदलला पण कच्चटपणा त्याचा निघालेला आहे.
अर्धा कप टोमॅटो.
आपण बिया काढून घेतले टोमॅटोच्या, कारण जर बिया घातल्या ना तर थोडी आंबट व्हायची, हां हे होते, आंबट होतं जरासं.
टेस्ट येते. आणि हा हाय फ्लेमवर भाजतोय आपण मसाला.
हो, आपण हाय फ्लेमवर भाजतोय. हां,
त्यातच आपण हे भिजवलेले काही मगजबी आहेत अर्धा तास ते घालूया. आणि हे पाव कप काजू म्हणजे साधारणतः 10 ते 12 काजू.
एक 10 ते 12 बसतात. हो, 12 किंवा त्याचा तुकडा घेतला तरी चालेल, मग पाव कप घेतला तरी चालेल, आणि मोठे घ्यायचे असतील तर एक 10 ते 12 भरपूर होतात. पण ग्रेव्हीला वगैरे शक्यतो तुकडा वापरला तरी चालेल.
चालतो.
हां,
मग आता गॅस बंद करूया आपण
हो, गॅस बंद.
आणि थंड झाल्यावर ह्याची पेस्ट करून घेऊया. अर्धा तास झाला आपला नाही का मॅ करून.
हो, मॅरिनेशन करून अर्धा तास झालेला आहे.
आता हे काय करूया आपण हाय फ्लेमवर हे पनीर थोडंसं ड्राय करून घेऊया, कारण ह्याच्यामध्ये आपण दही घातलं आहे आणि जेव्हा आपण दही घातलेलं असतं तेव्हा थोडंसं ते पातळ होतं बॅटर, तर त्यामुळं काय करूया आपण हाय फ्लेमवर, आणि पनीर नाजूक असतं त्यामुळे आपण थोडंसं हाय फ्लेमवरच हे कोरडं करून घेणार आहे, पण अति पण कोरडं नाही करायचं, कारण त्याच्यामध्ये थोडंसं मॉइश्चर पण राहिलं पाहिजे, म्हणजे तो पीस छान लागतो खायला,
आता आपण हां हो हो, नाजूक असतो. हो, फक्त हो कोरडून करून. आणि असंच घातलं ना की मसाला सगळा गळून पडतो ना गं, त्यामुळे थोडं ड्राय करून घेतलं की सगळा पनीरच्या पीसला सगळा तो चिटकून राहतो.
गळून जातो. बरोबर, त्याला चिकटून राहतो मसाला.
पण हे हाय फ्लेमवरतीच करायचं, हो, कारण बारीक गॅस ठेवला तर मग ते चिवटकडे जातात थोडं, हो, तुटायची शक्यता असते.
हां, आणि तुटायची पण शक्यता आहे पनीर.
हे फारच आपलं लुसलुशीत अगदी ताजं आहे पनीर. पण जेव्हा आपल्याकडे कधी आपण पनीर आणतो आणि त्यातलं थोडं वापरतो आणि थोडं राहतं, पण ते तसंच ठेवलं ना तर त्याला पिवळा एक लेअर येतो बघ.
लेअर होतो.
तर त्याच्यासाठी काय करायचं की आपण एका डब्यामध्ये पनीर ठेवायचं आणि त्याच्यावरती पाणी ठेवायचं, म्हणजे पाणी घालायचं की त्या पनीरच्या वरती यायला पाहिजे आहे. आणि रोज त्याचं पाणी बदललं ना तर ते एक 4 ते 5 दिवस तुम्ही ते पनीर वापरू शकता. आणि फ्रीझरला ठेवलं तर ते सगळं ड्राय होतं आणि सगळे तुटतात पीस, मग ते वापरताच येत नाही.
तुटतो.
मग त्याची पनीरची भुर्जीच करावी लागते मग त्याची.
फ्रीजलाच ठेवायचं. <laughs> बरोबर.
नाजूक नाजूकच हलवायचं जास्त.
म्हणूनच आपण स्पॅच्युला घेतला. हा स्पॅच्युला खरंच खूप अगदी म्हणजे नॉनस्टिक आहे,
स्पॅच्युला घेतलाय आणि नॉनस्टिक पॅन. नॉनस्टिक पॅन. पण स्टीलचा वगैरे पॅन घेतला तर सगळ्या पीसला खाली चिकटतात.
चिकटतं थोडंसं.
छान आता ह्या सगळ्या पीसला ना मस्त मसाला लागलेला आहे. तर आपण इतपतच ह्याला शिजवायचं.
आणि समजा कोणाकडे स्क्वेअर नसेल, म्हणजे स्टिक नसेल समजा भाजायला, तर ह्याच्यातच हाय फ्लेमवर जर केला तर त्याला पण स्मोकी थोडासा हे येतो.
नसेल, हां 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 केलं तरी पण चालू शकतं. स्मोकी फ्लेवर येऊ शकतो. हां, मी आता गॅस बंद करते चिंता. छान सगळे पीसला लागलेलं आहे त्याला. आणि हे थंड झाल्याशिवाय ते ओवायचे नाही आहेत, नाही तर तुटतात मग.
ओवायचे नाहीत. हां, तुटतात. मग असे आपण जे पनीर ड्राय करून घेतलं ते आपण असं हे स्टिकमध्ये सगळं ओवून घेतलंय छान. आणि आता हाय फ्लेमवर ते भाजायचं, म्हणजे त्याला स्मोकी इफेक्ट.
स्मोकी फ्लेवर छान येतो. हो, आणि हे आपण स्टार्टर्स म्हणून पण फक्त खाऊ शकतो.
हो
ग्रीन चटणी केली याच्यासाठी की हां हो, पनीर टिक्का झाला.
हो. आता हे पनीर टिक्काच झाला हा.
हा,
म्हणजे तुम्हाला एका ह्याच्यामध्ये 2 डिश करू शकता तुम्ही.
दोन हो डिश करू शकतो.
हेच मॅरिनेशन असतं पनीर टिक्क्याला सुद्धा.
छान त्याच्या कडा आता हो मस्त.
बघू शकता तुम्ही, हे असं केलेलं आहे.
हां, इतपतच हो
आणि आता आपण पुढचं हे आपण ग्रेव्ही करून घेणार आहे. आता आपली तिसरी स्टेप, आपण हा मसाला जो मगाशी ग्रेव्हीचा भाजला होता तो सगळा असा छान पेस्ट करून घेतलाय आणि पॅन गरम करत ठेवलाय.
करून झालेला आहे. हां, त्यामध्ये मी 2 टेबलस्पून तेल घालते. त्याच्यामध्ये आपल्याला 2 तेजपत्ता आणि 2 दालचिनीचे तुकडे टाकतो आपण याच्यामध्ये. आपण तीच कढई वापरली आहे जे मॅरिनेशन केले होते, म्हणजे कमीत कमी भांडी वापरलेत आपण.
हो. <laughs> नाही, आणि त्याला ऑलरेडी बटर आणि मसाला सगळं आहेच ना, त्यामुळे 2 तेजपत्ता, 2
सगळं बटर आहे त्याच्यामध्ये. हो, थोडंसं हे कच्चट परतलं की लगेच आपण केलेली ही ग्रेव्ही घालूया त्याच्यामध्ये. ग्रेव्हीचा कलर कच्चटच असा आलेला आहे, पांढरट.
पांढरट येतो त्यामुळे.
त्याच्यामध्ये आपण 2 टेबलस्पून तेल घातलेलं, नंतर आपण 2 तेजपत्ता आणि 2 दालचिनीचे तुकडे टाकले आणि त्याच्यामध्ये आपण बारीक केलेली सगळी ग्रेव्ही घातली.
ग्रेव्ही टाकली,
आणि आता ह्याला छान आपण असं भाजून घेतोय. आणि आता हे करत करतच आपण बाकीचं सगळं साहित्य मसाला टाकून घेऊया, म्हणजे ते एकत्र सगळं भाजलं जाईल.
मसाला घालू. 2 चमचे लसूणची पेस्ट, 2 चमचे आलं पेस्ट, 1 चमचा, 1 टेबलस्पून खवा.
हा खवा घालतोय आपण. खवा असेल तर घाला, नसेल तर दुधावरची साय घातली ना तरीही चालेल. किंवा मिल्क पावडरचं पण तुम्ही थोडंसं दूध घालून त्याचा खवा पण करू शकतो आपण खरं मायक्रोव्हनमध्ये इन्स्टंट पटकन.
इन्स्टंट पटकन.
थोडंसं मिल्क पावडर घ्यायची, थोडंसं दूध घालायचं आणि एक 30 सेकंड मायक्रोव्हनला ठेवलं ना की लगेच तुमचा खवा तयार होतो इन्स्टंटमधला.
1 टेबलस्पून बटर घालूया. 1 टेबलस्पून टोमॅटो सॉस. छान आता परत मिक्स करूया. तेल थोडं थोडं सुटायला लागलंय त्याला.
हो, सुटायला लागलं. बटर घातलं ना आता छान सुटेल.
1 टेबलस्पून क्रीम. क्रीम म्हणजे काय, तर आपलं हे घरातलं जे काही आपण साय विझण लावतो आपण तेच घेतलेलं आहे, किंवा मार्केटमध्ये अमूलचं म्हणा किंवा दुसऱ्या कुठल्याही कंपनीचं क्रीम मिळतं ते घातलं तरी चालेल.
हो, विरजण लावतो त्यातले.
आपण हे सगळं घरगुती वापरतो इथे आता.
हे आता आपल्या दुधावरची सायच आहे म्हणजे, आणि त्याच्यामुळे पण लगेच बघ ना किती त्याला अगदी
हां, छान. आणि तेल पण आता सुटायला लागलं.
तेल सुटायला लागलं छान.
2 चमचे लाल तिखट. हे रंगाचं पण आहे आणि तिखटाचं पण आहे.
हो, असे दोन प्रकार मिळतात किंवा एकत्र पण मिळतं.
हां, मिळतं.
हे आपलं घरीच केलेलं आहे. बेडगी आणि संकेश्वरी वापरून आपण हे करतो, म्हणजे कोणत्याही रेसिपीला आपल्याला ते छान कलरही छान येतोय आणि टेस्टही छान लागते.
चालेल. 1 चमचा पंजाबी मसाला. हा पंजाबी मसाला जो आहे तो आपलाच आहे, तर आमच्या चॅनेलवर तो तुम्हाला बघायला मिळेल, तर नक्की हा पंजाबी मसाला बघा.
मिळेल हो.
आणि तोच तुम्ही गरम मसालाही आहे, पंजाबी मसाला आहे आणि हा अगदी टिपिकल पंजाबी मसाला आहे.
गरम मसालाही आहे आपला आणि पंजाबी मसालाही आहे.
त्यामुळे जर हा तुम्ही वापरला तर जशी पंजाबी भाजीला टेस्ट असते ती येणार आहे.
टेस्ट येते हो, ते येणार आहे. हो.
आणि हा कमी का लागतो, तर आपण ह्याच्यामध्ये सगळे मसाले घेतले, त्याच्यात कुठेही लाल मिरची मिक्स केलेली नाहीये, तर त्यामुळे हा स्ट्रॉंग पण होतो.
हो.
1 चमचा आपण पंजाबी मसाला, अर्धा चमचा मीठ, 1 चमचा साखर, 3 चमचे कसुरी मेथी केली घालायची आपण, थोडीशी हातावर आपण चुरून घालूया.
पंजाबी मसाला थोडीशी अशी चुरून, हां चुरून, म्हणजे त्याचा जो फ्लेवर उतरतो ना, जसं कसुरी मेथी किंवा ओवा थोडा आपण हातावर असं करून घातलं ना की त्याचा एक फ्लेवर मस्तच येतो.
या स्टेजला जर तुम्हाला रंग घालायचा असेल ग्रेव्हीमध्ये तर तुम्ही घालू शकता.
हो हो, आपल्या ह्या तिखटाचाच खूपच छान आलाय रंग आता.
हां, आणि आपण पनीरमध्ये घातला होता मगाशी रंग, तर तेवढा सुद्धा पुरेसा आहे, किंवा तुम्हाला घालायचा असेल तर तुम्ही घालू शकता.
हां थोडा हो,
आता इथे 1/3 कप आपण पाणी घालूया, म्हणजे त्याला आणखीन छान तेल आणि बटर सुटेल.
छान आता ह्याला तेल सुटलेलं आहे. हो
झाकण ठेवूया का, म्हणजे छान तेल सुटेल बरं.
हो, म्हणजे ते छान शिजेल आता. हो, तर आता ही आपली ग्रेव्ही मस्त झालेली आहे. कट किती छान आलेलं आहे त्याला अगदी.
या स्टेजला आपण हे जे काही आपलं पनीर,
हां, आपण आता हे पनीरचे सगळे पीसेस घालून घेऊया.
कोथिंबीर घालूया. आता हे छान आपण सगळे पीसेस त्याच्यात घातले, वरून कोथिंबीरचं घालतोय आपण.
आहा, दिसतीये पण छान.
छान, हो, मस्त झाली, मस्त झाली. वास पण खूपच सुटलाय.
आज आपण मस्त अशी पनीर टिक्का मसाला ही रेसिपी बघितली. तर ही रेसिपी आपल्याला आवडली असेल तर आमच्या यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक या चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
तसेच आमच्या SS cooking चॅनलला नक्की फॉलो करा.
लवकरच भेटूया नवीन रेसिपीसह.
लवकरच भेटूया नवीन रेसिपी सहित.